76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त देशसेवकांनी केले लोकसेवकांना सन्मानित. साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत. कोंढवे धावडे प्रजासत्ताक दिनानिमित्त कोंढवे धावडे येथे राष्ट्रसेवा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती दिव्यांगरत्न सौ अनिताताई तुकाराम इंगळे यांची लाभली. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय श्री मोहनजी गायकवाड, मेजर, राष्ट्रपती पदक विजेते, माननीय श्री मधुकरजी पायगुडे, माननीय दफेदार मेजर व माननीय श्री अजयजी थापा, कारगिल योद्धा, 33 बटालियन यांच्या शुभ हस्ते सौ मनीषाताई निंबाळकर, सौ अनंतलक्ष्मी कैलासमान, सौ रुपाताई जाधव, सौ स्मिताताई काळे, श्री रमेशजी केतावन, श्री चंद्रकांतजी मोरे व साहित्यरत्न डॉक्टर गणेश राऊत यांना राष्ट्रसेवा सन्मानाने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन संघर्ष चॅरिटेबल ट्रस्ट व अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सौ अनिताताई इंगळे, स्वाती तरडे, किरणजी दगडे, शिवाजी तात्या धावडे, प्रशांतजी महाजन, कपिल पाटील, श्रीरंग गायकवाड, सावंत सर, कुंभार साहेब व अनेक आजी माजी सैनिक उपस्थित होते. आपल्या देशाची सुरक्षता ज्या जवानांमुळे सुरक्षित आहे, त्यांच्या त्यागाचा, बलिदानाचा स्वाभिमान आपण सर्वांनी ठेवला पाहिजे. आज देश सेवकांच्या हस्ते लोकसेवकांचा सन्मान हा पहिल्यांदाच आपल्या विभागामध्ये होत असताना खऱ्या अर्थाने एक आगळा वेगळा उपक्रम संघर्ष चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने घेण्यात आला. त्यातून लोकसेवकांच्या आणि देशसेवकांच्या खरी भक्ती आज खऱ्या अर्थाने पाहण्यास मिळाली. खरी देशसेवा ही लोकसेवा आणि देशसेवकच 100% करू शकतात. ही कामे कोणाचीही नाही, असे प्रांजल मत यावेळी जिल्हा परिषद सदस्य अनिताताई इंगळे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत मस्के यांनी केले. अतिशय सुंदररित्या असा कार्यक्रम आणि सर्व देशभक्ती जीवनाची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली, त्याबद्दल मनस्वी आभार आदित्य वाकडकर यांनी मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत मुख्य संपादक संतोष लांडे.